नमस्कार, Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक मस्तपैकी छान अशी एक वांग्याची एक रेसिपी दाखवणार आहे. मस्त कालवण झटपट लवकर होणार. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक मस्तपैकी एक रेसिपी दाखवणार आहे. छान अशी वांग्याची धबधबीसारखी रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला, मस्त अशी ग्रेव्हीसारखी छोटीशी भाजी. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. ह्या बघा, इथे मी ना असे पाव किलो वांगे घेतलेले आहेत, मस्तपैकी असे धुवून घेतले स्वच्छ आणि असे असे चीर पाडून घेतलेले, जेणेकरून मस्तपैकी ह्याच्यामध्ये आपल्याला तेलामध्ये मस्त आपल्याला फ्राय करून घ्यायचे. हे मी असे वांगे धुवून मस्त स्वच्छ धुवून काप केलेत मध्ये. त्याला आपल्याला लागणारच मसाला बघा, मी तर ना शेंगदाणे घेतलेले आहेत 2 वाट्या, कोथिंबीर घेतली आहे, अद्रक घेतलेले आहे, फोडणीसाठी मी कांदा टमाटा आणि ह्याच्यामध्ये धने आणि हिरव्या मिरच्या मी भाजून घेतलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये सर्वात पहिले मी तुम्हाला दुसरी माझी नवीन रेसिपी दाखवते. चला मग आता मी कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल टाकून घेणार आहे. म्हणजे 2 माप तेल टाकून घेतल्यानंतर मी आता ह्याच्यामध्ये वांगं टाकून घेणार आहे. तेलामध्ये नुसतं फ्राय करून घ्यायचं आपल्याला छान असं वांगं. तेल आता मस्त आपलं छान छान मस्त कडकडीत झालं. त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे जिरा टाकून घ्यायचे. जिरा टाकून घेतल्यावर त्याच्यामध्ये आता आपण वांगे धुवून घेतलेले ते वांगं आपल्याला मस्त तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये मस्त आपल्याला असे भाजून घ्यायचे मस्तपैकी. आणि त्याच्यानंतर आपल्याला आता हा मसाला बारीक करून घ्यायचा मिक्सरला, जेणेकरून मस्तपैकी आपल्याला वाटप करून आपलं मस्तपैकी आपल्याला वांगं छान असं मरून कलर झालेलं आहे, मस्त तेलामध्ये मस्त फ्राय झालेलं आहे.
कांदे
आता ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा टमाटा, ह्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ, हळद. आता हा पूर्ण एक असा आपल्याला मस्त कांदा आणि वांग मस्तपैकी एक करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण छान असं फास्ट गॅसवरती आपल्याला ठेवून 5 मिनिटं झाकण ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून मस्तपैकी आपलं वांगण कांदा टमाटा पूर्ण मॅश.
बघा, मी होऊन जाईल.
मिरचीचा मस्त धन्याचा मस्त मसाला करून घेतलेला आहे. यामध्ये अर्धा मीठ आणि आपण टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी लाल काश्मीरी मिरची टाकून घेते थोडीशी, कारण की हिरव्या मिरच्या आपण घेतल्या. आमचूर टाकून घेतलेलं आहे, आमचूर टाकून घेतलं आहे, थोडंसं लाल तिखट मसाला घेतलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला मस्त वाटप झालेलं आहे.
शिमला मिरची
आता याच्यामध्ये आपण बघूया, आता हे आपला मस्तपैकी मस्त कांदा छान नरम झालेला आहे वांग्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये जो आपण मसाला बारीक केलेला आहे, अद्रक, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण सगळं मसाला आपण हा बारीक केलेला आहे. आता पहिला हा मसाला टाकून घेतलेला आहे. हा आपल्याला एक परत एक जीव करून घ्यायचा आहे.
सगळं सांगितलं.
ह्या बघा छान मस्तपैकी आता आपला पूर्ण मसाला एक झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं वाटप टाकणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जेवढं पाणी लागेल तेवढं आपण पाणी टाकू शकतो. तर मला जेवढं थोडंसं मीडियम सारखं ठेवणार त्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. मस्त वांग्याचं कालवण छान असं खूप छान सुगंध येतोय. त्याच्यामध्ये मस्त आपल्याला छान बारीक गॅसवरती उकळून घ्यायचं आहे कालवण. हे बघा अशी मस्तपैकी छान अशी कड आलेली आहे. छान बारीक गॅसवरती मस्त उकळी सुटलेली आहे. खूप मस्त सुगंध आलेला आहे की खूप छान असं मस्त बारीक गॅसवरती वांगं शिजलं, त्याच्यामध्ये मसाला छान असा मुरतो, जेणेकरून आपल्याला 10 ते 15 मिनिटं छान बारीक गॅसवरती उकळून घ्यायचं आहे. हे बघा छान आता मस्त आपलं झालेलं आहे कालवण मस्तपैकी फोडणीसारखं छान असं भरून. हे बघा जेवढं लागेल तेवढं मी मस्तपैकी ग्रेव्ही ठेवलेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे, जेणेकरून छान आपलं वांगं झालेलं आहे आणि मस्त जाडसारखी अशी ग्रेव्ही झालेली आहे. छान मस्त आपली ग्रेव्ही झालेली मस्तपैकी तुम्हाला दाखवली आहे. सोपी पद्धत आहे. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.